सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज शिवनेरी माझा, ज्यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी शिवनेरी माझा या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. बिबट्याचा बंदोबस्त, बिबट्याचा बंदोबस्त. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. बिबट्याचा बंदोबस्त, बिबट्याचा बंदोबस्त. आमची सर्वप्रथम मागणी आहे की पहिला बिबट्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. बिबट्याचा बंदोबस्त का झाला पाहिजे? तर आमच्या शेतकऱ्याला शेतीमध्ये बिनधास्त काम करता आलं पाहिजे. शेती माल जो पिकवलाय तो बाहेर काढून त्याला विकता आला पाहिजे आणि तो विकून त्याचं कुटुंब चाललं पाहिजे, त्याची मुलं बाळं शिकली पाहिजेत. आणि बिबट्याचा बंदोबस्त यासाठी व्हायला पाहिजे की आमची पहिलीपासूनची मुलं तर कॉलेजपर्यंत जाणारी सगळी खेड्यापाड्यातून, डोंगर भागातून किंवा शेतीवरून, वस्तीवरून सगळी ओतूरला येतात. आज आमचा एकही कामगार वर्ग नीट काम करू शकत नाही, पोरं शाळेत येऊ शकत नाहीत आणि शाळेत जरी आली तर जीव मुठीत घ्यावा लागतो. मुलं घरी पोचेपर्यंत एकाही पालकाला अन्न गोड लागत नाही किंवा त्याचं मन एका जागेवरती राहत नाही. आमची प्रमुख मागणी आहे की पहिला बिबट्याचा बंदोबस्त करा. याच्या आधी अनेक आंदोलनं झाली, अनेक मागण्या झाल्या, अनेक बातम्या झाल्या आणि या फॉरेस्ट ऑफिसरांनी आम्हाला अनेक आश्वासनं देऊन आम्हाला वेड्यात जमा केले. आजपर्यंत एकही अशी फॉरेस्ट ऑफिसरनी दिलेली कुठलीही ग्वाही आजपर्यंत 100% खरी झालेली नाही. बिबट्याचा हल्ला होतो, त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये नेलं जातं, परंतु तो जो व्यक्ती आहे तो 10 दिवस, 15 दिवस, 1 महिना अंथरुणात राहतो. त्याचं कुटुंब कसं चालणार? मग आमची अशी प्रमुख मागणी आहे, पहिला बिबट्याचा बंदोबस्त झालाच पाहिजे आणि ज्या ज्या व्यक्तीवरती हल्ला होतोय त्या व्यक्तीला 15 दिवस, 1 महिना, 2 महिने जे काम करता येत नाही त्याला ते कुटुंब चालवण्यासाठी, त्याच्या उदरनिर्वाहासाठी फॉरेस्टनी त्याला काहीतरी मदत दिली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की जे बिबट्या आज उघडपणे हल्ला करतात, शेतकऱ्यावरती हल्ला करतात, गोरगरिबावरती हल्ला करतात, त्या कुटुंबाला पहिलं सुरक्षित केलं पाहिजे. आणि ज्या ज्या ठिकाणी बिबट्याचा जास्त वावर आहे त्या त्या ठिकाणी फॉरेस्ट ऑफिसने किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटने स्वतः खर्च करून त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था केली पाहिजे. आणि एखादा व्यक्ती मयत झाल्यानंतर त्या कुटुंबाला लाखो रुपयाची मदत करण्यापेक्षा हे सगळे बिबटे धरून कुठंतरी एखाद्या निवारा केंद्रामध्ये ते जमा केले पाहिजेत आणि तो खर्च त्या बिबट्यांवरती केला गेला पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्याला या ठिकाणी मुक्त वावरून ती शेती करता आली पाहिजे, विद्यार्थ्यांना शाळेत मुक्त येता जाता आलं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आता बिबट्याने तुमच्या परिसरामध्ये कधी आणि कोणावर कोणावर हल्ले केले?
साहेब, काही हल्ले हे तुमच्या माध्यमातून लाईव्ह बातमीद्वारे लोकांना कळतात, परंतु 90% झालेले हल्ले हे कळत नाही. याचं कारण असं की आम्ही पण समजू शकतो तो एक प्राणी आहे, तो हल्ला होणार आहे, पण ते किती, त्याला काहीतरी मर्यादा आहेत. दिवसाआड म्हणलं तरी किंवा रोज म्हणलं तरी या भागामध्ये कुठल्या ना कुठल्या वस्तीवरती बिबट्याचा हल्ला होतोय.
15 दिवसामध्ये आमच्या इथे 4 वेळा हल्ले झाले.
तर माझ्या आता सारणीमध्ये दिवसाआड कमीत कमी 3 ते 4 लोकांवरती या 8 दिवसामध्ये हल्ले झाले. गोंदेवाडीमध्ये झाली, आईनवेवाडीमध्ये झाली, शेटेवाडीमध्ये झाली, काल पाथरतवाडीमध्ये झाला, बाबीतमाळ्यामध्ये झाला. म्हणजे इकडे एक आज इकडे तर उद्या तिकडे, एकच बिबट्या नाही येतो, बिबटे भरपूर आहेत. हल्ले हे दिवसेंदिवस घडतायत. फॉरेस्ट ऑफिसर त्यांच्याकडे कर्मचारी कमी आहेत. मला एक प्रमुख मागणी आहे, कर्मचारी वाढवा आणि आम्हाला सुरक्षा द्या. एकतर तो बिबट्या तरी ठेवा, नाही तर आम्हाला तरी ठेवा. या दोन्हीपैकी कुठलं तरी एक काम करा, नाही तर आम्ही याच्याही पुढचं पाऊल उचलू. आंदोलन हे पूर्ण तालुक्यामध्ये करून फॉरेस्टला आम्ही धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही.
हल्ला झालेली मंडळी उभे राहा.
हे काय याच्यावर हल्ला झाला त्याची मंडळी आणि तो ते चालला होता त्या दोघांवर.
उभा राहा
अजून हे काय त्याच्यावर पण झाला होता. अजून कोण आहे? हा
शुक्रवारी संतोष बन्सीधर गेले. शुक्रवारी 6:30 6:45च्या दरम्यान घरी चाललो होतो गाडीवरती, तर अचानक झेप मारली गाडीवरती आणि माझ्या मांडीला पंजाने हे केलं आणि मंडळीला दात घुसले, 3 दात घुसले तिच्या याच्यावरती.
डायरेक्ट धरलं,
बस. साहेब, परिस्थिती गंभीर आहे, बिबट्याचा बंदोबस्त होत नाही.
2 वर्ष ह्याच जागेवर त्याच ठिकाणी जवळजवळ 9 ते 10 हल्ले त्या ठिकाणी झाले. आतापर्यंत वन विभागाने
काही गंभीर स्वरूपाचे काही जे झालेत ना ते फक्त
वन विभागाने आतापर्यंत त्या ठिकाणी 1-2 वेळा पिंजरे लावले, पण त्यामध्ये नरभक्षक जो काही बिबट्या आहे तो काही अडकलेला नाही. आतापर्यंत 2-3 छोटे छोटे बिबटे त्या ठिकाणी अडकलेले आहेत. एक बाबीतमळ्यात, एक पाथरटवाडीमध्ये, असे 2 2-2, 3-3 वर्षाचे बिबट त्या ठिकाणी अडकलेले आहेत, परंतु जो काही मेन जो मादी हल्ला करते ती मादी अजून जेरबंद झालेली नाही आहे. आणि जो पिंजरा लावतात त्याच्यात जे भक्ष्य ठेवायला पाहिजे ते वन विभागाने ठेवायला पाहिजे. वन विभाग शेतकऱ्यांना सांगतं की तुम्ही मेंढरू बकरू काय आणायचं ते आणून द्या, पण एकही शेतकरी असा नाही का तो त्या ठिकाणी ते बकरू किंवा मेंढरू ठेवायला तयार होत नाही. आणि मग त्या ठिकाणी वन विभाग पिंजरा आणून ठेवतं आणि त्याचा काही उपयोग होत नाही. तर वन विभागाला आमची एवढं म्हणणं आहे की ज्यावेळेला तुम्ही पिंजरा लावशाल त्यावेळेला तुमचं शासनाचं त्या ठिकाणी भक्षक तुम्ही त्या ठिकाणी ठेवा. म्हणजे कसं आहे, त्या ठिकाणी पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकला जाईल आणि बराचसा या ठिकाणी जवळजवळ सगळे शेतकरी त्या ठिकाणी राहतात, जाणं येणं त्याच ठिकाणावरून त्यांचं आहे. संध्याकाळ झाली का त्यांना गावात येणं आणि जाणं मुश्किल झालेलं आहे, प्रत्येक जण भयभीत झालेला आहे. तरी याच्यावर शासनाने वन विभागाने त्वरित त्या ठिकाणी जास्तीत जास्त पिंजरे लावून त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी केली पाहिजे. जायला यायला त्या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही. जी जी शासनाला व्यवस्था करता येईल ती तातडीनं त्या ठिकाणी करावी अशी सर्व शेतकऱ्यांची आणि ग्रामस्थांची मागणी.
डुंबरे साहेब, वन कर्मचाऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही कोंबडी ठेवतो परंतु ती कोंबडी चोरी पण जाते.
लॉक करायचं,
त्या ठिकाणी मोठं लॉक लावायचं त्यांनी, काय त्याला एवढं विषय.
आणि शक्यतो
आणि असं काही शक्यतो हा कोंबड्याने काय वाघ त्या ठिकाणी येत नाही,
शक्यतो कोंबडी ठेवण्यापेक्षा कुत्रा ठेवा, बकरी ठेवा,
बकरी शक्यतो मेंढरू किंवा बकरूच ठेवलं पाहिजे.
तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी सांगितलंय की वन खात्याने सगळी व्यवस्था करा.
आतापर्यंत एकदाही पण ठेवलं नाही प्रत्यक्षात.
सत्यात उतरलं पाहिजे ना.
तिथे ठेवलंय का शासनाने? तिथे ठेवलं एकदा पण नाही. पिंजरे असेच मोकळे आहेत.
पिंजरे मोकळे आहेत, पिंजऱ्यातून गवत डोक्यावडलं बाहेर आलेले आहेत. माझ्याकडे फोटो आहेत त्याचे, व्हिडिओ आहेत. हा, अजिबात नाही. जे बोलतात ते अजिबात करत नाही. सगळ्यात अगोदर फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे ना, कुठलंही सहकार्य करत नाही. कर्मचारी कमी आहेत, जे मोजके कर्मचारी आहेत ते बिचारे रात्रंदिवस काम करतात, पण तिथून पुढचे वरचे अधिकारी अजिबात काम करत नाहीत. त्यांना विनंती आहे की तुम्ही स्वतः रस्त्यावर उतरा. काय हाल आहेत शेतकऱ्यांचे, ग्रामस्थांचे, महिलांचे आणि शाळेतल्या मुलांचे ते पहिले तुम्ही जाऊन पहा. नुसतं खुर्चीवर बसून काही कुठला आदेश सोडू नका आणि सोडला तर तो पाळला गेला पाहिजे.
सकाळी 6, 7, 7, 7:30 वाजेपर्यंत मुलं क्लासला यायला सुद्धा घाबरतात. हा, 7 वाजता बिबट्या दिवस सकाळी तिथे त्यांना.
सर्व समाज म्हणजे वाडी वस्तीतील सर्व समाज ना हा दहशतीमध्ये जगतोय. शासनाने, केंद्र शासनाने सर्व वाघांचं, सर्व बिबट्यांचं आहे ना अतिशय योग्य रीतीने पूर्ण बंदोबस्त करून अभयारण्य, भारत सरकारचं अभयारण्य आहे ना, तिथं ते सगळे बिबटे गोळा करावे आणि तिकडे नेऊन ठेवावे आणि त्यांचं संगोपन करावे. इथं यांचं मानवी वस्तीमध्ये त्यांचं काही गरज नाहीये.
मला काय म्हणायचंय, जर बिबट्या पाणी पिण्यासाठी आणि काहीतरी शिकार करण्यासाठी तो जर मानवी वस्तीत येत असेल तर त्या बिबट्याची फॉरेस्ट डिपार्टमेंटने खाण्याची पिण्याची व्यवस्था फॉरेस्टमध्ये करावी. त्या फॉरेस्टमध्ये जर त्याला मुबलक पाणी मिळालं, मुबलक जर खायला मिळालं तर तो कशाला मानवी वस्तीत येईल? याचा अर्थ असा का फॉरेस्ट डिपार्टमेंटचं काम चुकीचं आहे. त्यांना जर बिबट्या पाहिजे ना, त्याची व्यवस्था त्यांनी तिकडे केली पाहिजे. आमच्या शेतामध्ये कशाला पाहिजे, रस्त्यावर कशाला पाहिजे? त्याची व्यवस्था योग्य पद्धतीने फॉरेस्ट डिपार्टमेंटनी शासनाच्या माध्यमातून तिकडे करावी. आणि पुन्हा जर असे प्रकार घडत राहिले तर मग मात्र आम्हाला काहीतरी कठोर पाऊल उचलावं लागेल.
शेतकरी पाणी भरायला गेला तरी दिवसाही त्याला दिसतोय आणि मग त्याच्यामुळे शेतकरी पाणी भरायला सुद्धा जायला घाबरायला लागलेला आहे. बाया खुरपणीसाठी कांद्यामध्ये जायला घाबरतात. मग शेतकऱ्याच्या अडचणी वाढत चाललेल्या आहेत.
मजुरीची माणसं कामाला येत नाही.
मजुरीची माणसं कामाला येत नाहीत. शेतकऱ्यांनी करायचं काय आता, असं झाला विषय.
आणि आम्ही वारंवार एक मागणी यांच्याकडे केलेली, ज्या ज्या ठिकाणी दाट झाडी आहे, मानवी वस्ती कमी, त्या त्या ठिकाणी आम्हाला स्ट्रीट लाईट द्या, सौर दिवे द्या. मी स्वतः त्याचा 7 ते 8 वर्ष पाठपुरावा करतोय, एकाही पाठपुराव्याला मला यश आलं नाही. का? निधी नाही. अजून 2 महिने थांबा, अजून 4 महिने थांबा, कर्मचारी बदलून जातो, अधिकारी बदलून जातो. आम्ही किती पाठपुरावा करायचा त्या गोष्टीचा आणि कशासाठी करायचा? फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे निधी नाहीये का? जर त्यांचे वन्य प्राणी आमच्यावरती येऊन जीव घ्याना हल्ला करत असतील आणि त्यांच्याकडे त्यासाठी जर सुखसुविधा नसतील तर ते वन्य प्राणी पाहिजेत कशासाठी? काय त्या बिबट्याचा फायदा आहे आपल्यासाठी? जर शेती करू शकलो नाही तुम्ही, आम्ही खाणार काय? जर पोरं शाळेत गेली नाहीत तर काय आपल्या या शासनाचं किंवा सरकारचं, भारताचं भविष्य आहे? ती मुलं शाळेत गेली पाहिजेत, शिकली पाहिजेत, शेतकरी जागला पाहिजे. त्यामुळं या फॉरेस्ट डिपार्टमेंटनी आज जी काय आज इथं आम्ही जे काय बसून आंदोलन करतोय हे गांभीर्याने लक्षात घेऊन त्याच्यावरती वेळीच तोडगा काढला पाहिजे.
बिबट्यांना काय गोळ्या घातल्या पाहिजे?
अहो गोळ्याच घातल्या पाहिजे. तो जर माणूस मरतो,
माणसाला जीव नाही का? प्राण्याला, आपलं जे पाळीव प्राणी आहे त्याला जीव नाही का? हा? या वाघालाच पण जीव आहे का?
अहो एखादा बिबट्या जर आम्ही मारला तर आमच्यावर पाहिजे तेवढे गुन्हे दाखल होतील.
सरकारने परवानगी द्यावी.
परवानगीच द्यावी बिबट्या मारायला.
शासनाने भक्षक प्राण्याला संरक्षण दिलंय.
नाही नाही, ज्यावेळेस सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस फॉरेस्ट खात्यामध्ये अतिक्रमण करतो, हो वाणी साहेब, ज्यावेळेस सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस फॉरेस्ट खात्यामध्ये जर कधी गेला किंवा अतिक्रमण त्याच्याकडून झालंच तर ही त्याच्यावर केस करतात, कारवाई केली जाते. मग त्यांचा बिबट्या आमच्या शेतामध्ये काय कामाचा?
फॉरेस्टच्या सगळ्या स्कीम फक्त कागदावरती आहे, सत्यात एकही राबवली जात नाही.
त्यांचा बिबट्या त्यांनी फॉरेस्टमध्ये ठेवा, आमच्या शेतात येऊ देऊ नका.
त्या कागदावरच्या स्कीम ज्या आहेत ना त्या पहिल्या सत्यात राबवल्या पाहिजेत. असं केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार भरपूर निधी देते, मग तो का नाही इकडे राबवला जात? का नाही आम्हाला मदत मिळत त्या ठिकाणी? माणूस मेल्यावरतीच मदत मिळते का? मग आम्ही मरायचं का त्याच्यासाठी? आमचं कुटुंब हे सुरक्षित राहिलं पाहिजे, ही फॉरेस्टची जबाबदारी आहे. आणि पहिले कर्मचारी वाढवा आणि जे कोणी खुर्चीवर बसलेले अधिकारी असतील त्यांनी वरच्या अधिकाऱ्याला प्रोटोकॉल प्रमाणे ही जी काय आता चाललेल्या घटना आहेत या गंभीर स्वरूपात मांडल्या पाहिजेत, तरच वरतून खाली काहीतरी येईल.
साहेब, लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. तुम्ही काय उपाययोजना कराल, कसा मार्ग निघेल?
एखाद्या माणसावरती गुन्हा दाखल केला तर मग मात्र आम्ही फॉरेस्ट हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, ह्या जर चर्चा गोष्टी आहेत, परंतु काय माहिती का, बिबट हा प्रॉब्लेम हा तुमचा पण आहे, आमचा पण आहे. आम्ही म्हणून साहेब आपल्याला एकत्र मिळून हे
आमचा नाहीये, आमचा
ऐकून घ्या,
करायचं आहे.
नाहीये. तुम्ही पूर्ण बिबटे ना पूर्ण पकडून आहे ना अभयारण्यामध्ये सोडा.
ऐकून घ्या, आम्हाला त्या बिबट्यापासून काही फायदा नाहीये.
तिथं तो बिबट्या दिसला नाही पाहिजे. तिथे वाडी वस्ती आहे, पाळीव प्राणी राहतात.
तेव्हा तो बिबट्या आमचा नाहीये, तो बिबट्या आम्हाला नकोय. जो बिबट्या माणसं मारतो, पोरं मारतो, शेतकरी मारतो, तो बिबट्या आमच्या कामाचा नाही. तो बिबट्या तुम्ही तुमच्या पद्धतीने सोय लावा, कुठे लावायची.
त्याला जेलबंद करू आणि शासनाकडे आता मगाशी सांगितलं, आपण शासनाला सांगितलेलं आहे.
तिकडे जाऊ द्या.
आणि आज आम्ही तुमच्यापाशी बसलोय, पुन्हा पुन्हा बसायला लावू नका. तुमच्या कामामध्ये बदल करा, तुमच्या वरिष्ठांना काय सांगायचे ते तुम्ही सांगा.
बिलकुल तुमचं जे म्हणणं आहे ते तुम्ही
तुम्ही
याच्यानंतर तुम्ही आम्हाला अजिबात अडू शकत नाही, कारण आम्ही भोगतोय काय भोगायचंय ते.
जेवढे बिबटे पकडले त्याला जीपीएस बसवले का तुम्ही आतापर्यंत?
नाही.
काही आहे का त्याचं? काही आहे का तुमच्याकडे रेकॉर्डिंग?
जेरबंद बिबट्यांना
गाडी आणि फॉरेस्टचे दोन कर्मचारी त्या ठिकाणी गस्त घालत असताना आम्हाला दिसले पाहिजे.
जे बिबटे पकडले जातील, जे बिबटे पकडले जातील त्या बिबट्याला जीपीएस बसवून ते बिबटे कोणत्या ठिकाणी कधी आहेत, किती वेळेला कोणत्या
हा, 5 ते 9 वाजेपर्यंत तुमची फॉरेस्टची गाडी आणि कर्मचारी.
मी काय म्हणतोय, निवेदन आणि शेटला म्हणा, निवेदन द्यायला सांग.
एरियामध्ये फिरतात ते सर्व वन विभागाकडून आम्हाला रिपोर्ट मिळाला पाहिजे.
निवेदन द्या.
आज आता साहेब ऐका ना,
त्यामुळं आमचं संरक्षण व्यवस्थित राहील.
निवेदन.
आता जो पेशंट ऍडमिट आहे आता याचा खर्च कोण करणार आहे?
प्रशासन करणार, आम्हीच करणार आहे.
हा, कारण त्याला डिस्चार्ज मिळेल ना त्यावेळेला कुटुंब अजिबात खर्च
हो, इकडे.